काय मंडळी, काय खमंग पिवळसर साजूक तूप आहे ना. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हाताचा स्पर्श न करता आणि एकच भांडं वापरून फक्त दोन मिनिटात लोणी कसं बनवायचं आणि त्यापासून साजूक तूप, पिवळसर साजूक तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. मंडळी, तुम्हाला जर आपल्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला प्रथम मिळेल. आता दोन मिनिटात लोणी कसं बनवायचं ते आपण पाहूया. या ठिकाणी मी एका भांड्यामध्ये चार दिवसाची दुधाची साय घेतलेली आहे आणि ही फुल क्रीम फॅट दुधाची साय आहे. एक लिटर रोजचं दूध असतं आमचं, त्या घेतलेली साय आहे. आता याच्यामध्ये आपण विरजण घालणार आहोत. या साईमध्ये आपल्याला दीड ते दोन चमचा ताजं दही घालायचं आहे. मी इथे दोन चमचे घालत आहे या पद्धतीने पहा. आणि व्यवस्थित आता आपण हे दही मिक्स करून घ्यायचं आहे साईबरोबर आपल्या, जेणेकरून विरजण छान लागेल आणि लोणी पटकन तयार होईल. बरेच जण विरजण न लावता लोणी बनवतात, पण आयुर्वेदानुसार विरजण लावून तयार केलेले लोणी किंवा तूप हे जास्त आरोग्यदायक असते. मग आपण त्यासाठी इथे विरजण लावलेलं आहे. आता याच्यावर एक झाकण झाकून किंवा प्लेट झाकून आपण हे पाच ते सहा असंच झाकून ठेवूयात. तुम्ही जर सकाळी लोणी बनवणार असाल तर संध्याकाळी किंवा रात्री आपण अशा पद्धतीने विरजण लावून ठेवू शकतो. आता मी रात्री लावलं होतं, आता सकाळी पहा तुम्हाला लगेच दिसून येईल साईडनी असं पाणी दिसत आहे, म्हणजे आपलं विरजण छान लागलं आहे आणि लोणी आता दोन मिनिटात तयार होणार आहे. हे पहा साईडनी पाणी कसं दिसतंय आणि लोण्याचा गोळा वेगळा होतोय या पद्धतीने पहा. आता आपण एक फक्त एक मिनटं याला आपण व्यवस्थित घुसळून घ्यायचं आहे या रवीने. तुमच्याकडे जर विस्कर असेल तर तुम्ही विस्करनेही याला घुळू घुसळून घेऊ शकता. मी इथे रवी वापरलेला आहे, लाकडी रवी, आणि व्यवस्थित आपण आता याला एक मिनटं घुसळून घ्यायचं आहे. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपलं लोणी घट्ट व्हायला लागलं आहे आणि पाणी आणि लोणी वेगळं होत आहे. याच्यामध्ये आता आपण थंड डेऱ्याचं किंवा फ्रीजचं पाणी घालणार आहोत. आता उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे एखाद्या वेळेस लोणी पातळ व्हायला लागतं, त्यावेळेस काय करायचं, तीन ते चार क्यूब बर्फाचे घालायचे, म्हणजे लोणी पाण्यापासून वेगळं व्हायला लागतं. तुम्ही पहा मी इथे मी थंड पाणी घातलेलं आहे आणि त्यामुळे लोणी पाण्यापासून वेगळं व्हायला लागलं आहे. अशा पद्धतीने आपण त्याला रवीने घुसळायचं आहे, जेणेकरून याच्यातला जो चोथा आहे, जो आपल्याला न लागणारा बेरी म्हणतो आपण, तो पदार्थ बाहेर पाण्याबरोबर मिक्स होईल आणि शुद्ध लोणी आपल्याला मिळेल. हे पहा, आता आपण हे पाणी रवीच्या साहाय्याने रवीच्या साहाय्याने लोणीला अडवून आपण हे पाणी एका चरवीत किंवा तांब्यात काढून घेऊयात. आता परत एकदा एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि परत हीच प्रोसेस करायची आहे, ढवळून घ्यायचं आहे. पहा आता परत पांढरट पाणी निघालेलं आहे. हे पाणी मी एका भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवते. आता आपण हे पाणी कढीपत्त्याच्या झाडाला घालू घालू शकतो. याच्यामुळे कढीपत्त्याच्या झाडाची वाढ खूप छान होते. यासाठी पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, तर ते झाडाला घालायचं आहे, कढीपत्त्याच्या झाडाला.
आणखी दोन पाण्याने आपण हे लोणी धुवून घ्यायचं आहे. इथे जोपर्यंत आपल्याला क्लिअर पाणी क-, कलर मिळत नाही तोपर्यंत आपण हे धुत आहोत. म्हणजे जवळजवळ मी तीन वेळा हे पाण्याने धुतलेलं आहे लोणी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे रवीचा वापर करून आपण या लोणीतलं पाणी काढायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने इथे आपण हाताचा कुठलाही स्पर्श लोण्याला करणार नाही आणि ज्या भांड्यात आपण ल-, लोणी घुसळले त्याच भांड्यात आपण हे लोणी ठेवलेलं आहे, ते अजिबात हाताने बाजूला केलेलं नाही. तुम्ही पाहू शकताय जितकं आपण साय घेतली होती तितकंच लोणी आपलं तयार झालेलं आहे. आता आपण कुठलंही दुसरं भांडं वापरून हे लोणी कडवायला ठेवणार नाही, तर याच भांड्यामध्ये आपण लोणी कडवणार आहोत. म्हणजे आपण फक्त एका भांड्याचा वापर केलेला आहे आणि छानपैकी मलई इतकंच लोणी तयार केलेलं आहे. त्याचबरोबर तेही दोन मिनिटांमध्ये आणि कुठल्याही हाताचा स्पर्श न करता, हात तेलकट न करता आपण हे लोणी तयार करत आहोत. पहा, आता मीडियम फ्लेमवर आपण हे लोणी तापवायला ठेवायचं आहे. हळूहळू लोणी वितळायला लागेल आणि त्याच्यापासून छान असं साजूक खमंग साजूक तूप तयार होईल. इथे चार ते पाच दिवसाच्या साईपासून जवळजवळ अर्धा चरवी ताक निघालेला आहे. याच्यामध्ये आपण लसणाची फोडणी दिलं तर याचा खमंगपणा वाढेल आणि आपल्याला प्यायलाही छान लागेल. आता आणि हो, याची चव अजिबात आंबट नाही आहे, कारण विरजण एकदम परफेक्ट लागलेलं होतं त्यामुळे. एक मिनिटानंतर तुम्ही पाहू शकताय लोण्याचं पाणी झालंय आणि आता ही जी रवी आहे त्याला लागलेलं लोणीसुद्धा आपण अशा पद्धतीने त्या लोण्यामध्ये रवी फिरवत त्याचं लोणी काढून घ्यायचं आहे. पहा, आता थोडंसं हाताने झटकून हा रवी याला लागलेलं लोणी सर्व काढून घ्यायचं आहे आणि यानंतर लगेचच हा रवी आपल्याला थंड पाण्याखाली धरायचा आहे, जेणेकरून याच्यात जो काही तेलकटपणा, लोण्यामुळे आलेला तेलकटपणा आहे तो लगेच निघून जाईल आणि आपल्याला नंतर लोणी घासताना किंवा साफ करताना अडचण येणार नाही किंवा जास्त कष्ट करावे लागणार नाही. अजून एक टीप, लोणी कडवताना कधीही लोण्यापेक्षा डबल असं भांडं घ्यायचं, जेणेकरून लोणी उतू जाणार नाही वर आल्यानंतर. यासाठी आता तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकताय लोणी अर्धं झालेलं आहे आणि याच्यातून आता तूप तयार व्हायला लागलेलं आहे. हे पहा, आता या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये नागवेलीचं एक पान किंवा विड्या, त्याला आपण विड्याचं पान किंवा खायचं पान म्हणतो ते घालू शकता. त्याचबरोबर तुम्ही एखादा एक दोन लवंगाही घालू शकता किंवा वेलदोडे घालू शकता. याच्याने काय होतं, तुपाचा खमंगपणा वाढतो आणि तूप जास्त दिवस टिकतं. पण असं तूप आपल्याला उपवासासाठी वापरता येणार नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये कुठलाही पदार्थ घालत नाही आहे, पानही घालत नाही आहे किंवा वेलदोडे लवंग काहीही घालत नाही आहे.
लोण्याचा चटचट आवाज ऐकू येत असेल. हा आवाज जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आपण हे तूप कढवणार आहोत. तूप तयार झालेलं आहे आणि जो चटचट आवाज येत होता लोण्याचा तो आता अजिबात येत नाहीये.
आता आपण गॅस बंद करूयात. फक्त रेडिश ब्राऊन करायचं आहे, फार पूर्ण ब्राऊन किंवा काळपट करायचं नाही आहे.
आणि हे जे भांडं आहे तुपाचं भांडं ते गॅसवर तसंच ठेवायचं, ज्यामुळे गॅसची जी खाली गरमपणा आहे बर्नरला त्याच्यामुळे तूप आणखी छान फ्राय होतं आणि त्याचा खमंगपणा वाढतो. तूप थंड झाले, आता मी गाळणीने ते गाळून घेते. पहा काय सुंदर असं पिवळसर साजूक तूप तयार झाले. आता ही जी बेरी खाली राहिलेली आहे त्याचाही आपण उपयोग करू शकतो. लहान मुलांना तर ही फार आवडते. याच्यामध्ये साखर घालून तुम्ही नुसती खाऊ शकता, फार सुंदर लागते. आणि हे पहा आपलं तूप जवळजवळ जेवढं आपलं साय लोणी होतं तेवढंच तूप तयार झालं आहे. मंडळी, आपण फक्त दोन मिनिटात हाताचा स्पर्श न करता, हात घाण न करता आणि एकच भांडं वापरून हे झटपट घरच्या घरी साजूक तूप बनवलेलं आहे. जितकं लोणी होतं तितकंच तूप आपलं तयार झालेलं आहे. ही लोणी आणि तूप करायची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर ही पद्धत तुम्ही नक्की वापरा आणि तुमचं तूप कसं तयार झालं ते मला नक्की सांगा. आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.